नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक कडू सत्य बोलणार आहोत. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देऊन बेरोजगार करणाऱ्या सरकार संदर्भात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. सरकार सांगत आहे की या राज्यातील तरुणांना आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे, कौशल्य प्रदान केलं आहे आणि त्यांना सक्षम बनवलं आहे. पण आज प्रश्न असा आहे, प्रशिक्षणानंतर रोजगारच नसेल तर हे प्रशिक्षण आहे की बेरोजगारीचा कारखाना? आज राज्यभरामध्ये लाखो युवा प्रशिक्षणार्थ्यांनी सरकारची कामे अगदी चोखपणे पार पाडलेली आहे. यामध्ये आरोग्य सुविधा पुरवणे असेल, तसेच नागरिकांना डिजिटल सेवा प्रदान करणे, तसेच शाळेवर विद्यार्थ्यांना शिकवायचं काम असेल, जी काही कामे शासकीय आस्थापनामध्ये सांगण्यात आली होती ती सर्व कामे या राज्यातील युवा प्रशिक्षणार्थ्यांनी अगदी चोखपणे पार पाडलेली आहे. आता त्यांना सांगितलं जात आहे की स्वरोजगार करा. जर सरकार अनुभव घेऊन बाजूला काढत असेल आणि कर्ज घ्यायला भाग पाडत असेल तर हे युवक धोरण नाही तर युवकांची दिशाभूल केली जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज सरकारला थेट सवाल आहे, प्रशिक्षण कालावधी दरम्यान या राज्यातील युवकांना रोजगाराची अपेक्षा का तुम्ही निर्माण केली? युवकांनी आपल्या आयुष्यातील एक वर्ष या योजनेमध्ये दिले तर याची नुकसान भरपाई कोण देणार? प्रशिक्षणाच्या माध्यमातून सरकारची कामे करून घेतली, मग त्यांना रोजगार का दिलं नाही? प्रत्येक योजनेचा शेवट हा बेरोजगारीतच का? तर हे प्रश्न आज राज्यातील युवकांसमोर आहे. या प्रश्नाची उत्तरे सरकारने या युवकांना दिलेच पाहिजेत. आज सरकार जर म्हणत असेल की स्वरोजगार करा, तर स्वरोजगार म्हणजे काय? तर सरकारकडून कर्ज घ्या, व्यवसाय स्थापन करा आणि उद्योजक बना. पण मित्रांनो, यामधून सरकारकडून कर्ज घेतलं, व्यवसाय उभारला, जोखीम पत्करली, परंतु यश येईलच असे नाही. जर अपयश आलं तर पुन्हा एकदा या कर्जबाजारीपणामुळे नैराश्येमध्ये या राज्यातील युवा प्रशिक्षणार्थी ढकलले जाऊ शकतात. मुळामध्ये या राज्यातील तरुणांनी कर्ज घेण्यासाठी प्रशिक्षण घेतलं होतं का? सरकारची कामे कर्ज घेण्यासाठी केली होती का? मित्रांनो, कुठल्याही प्रशिक्षण योजनेचा शेवट हा रोजगारातच व्हायला पाहिजे. आज घराघरामध्ये एकच प्रश्न आहे, एवढं शिकूनही नोकरी नाही, आई वडिलांचे स्वप्न मोडत आहे, तरुण नैराश्येकडे जात आहे, शिकलेली हात रिकामे आहेत. जर हेच देशामध्ये चालू राहिलं तर या देशातील युवक हक्कासाठी नाही तर जगण्यासाठी लढतील. आज युवक शांत आहेत का तर संयमी आहेत. युवकांना प्रशिक्षण देऊन बेरोजगार करणारे सरकारचे हे धोरण आज राज्यातील युवा प्रशिक्षणार्थ्यांना कदापि मान्य नाही. व्हिडिओ शेअर करा, आवाज बुलंद करा, कारण आज जर बोलला नाही तर उद्या संधीच उरणार नाही. त्यामुळे या सरकारकडून कर्ज नव्हे तर रोजगार मिळाला पाहिजे. युवा एकजूट जर दिसेल तर सरकार या प्रश्नाची उत्तरे नक्कीच देईल. जय हिंद, जय युवा.